सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि सॉरी सुद्धा, कारण नेटवर्क इश्यूज होता. त्या आभार व्यक्त करतो. मध्येच कॉल येत आहेत, आता पण होता, पण सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो, सॉरी. तर एक वेळ सर्वांनी आपल्या सेकंड फेज ग्रुपवरती लिंक शेअर केली आहे, ती प्लीज लिंक शेअर करा.
Thank you Asmita ma'am. Santosh Honrao sir, thank you. Rizwan sir good. मेरी तरफ से माफी चाहता हूं सर, शुक्रिया आपका भी. Madan Bhandarwad sir, thank you. Bhushan Shelke sir नमस्कार. संतोष सदगीर सर नमस्कार. अगदी लागलीच तेवढेच बांधव जॉईन झालेत. त्या सर्वांना विनंती की आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. दीपमाला राऊत मॅम नमस्कार. सिद्धेश सर नमस्कार, thank you sir. Sameer Bhoyar sir नमस्कार. प्रदीप गायकवाड सर नमस्कार. सरळ सेवा स्पर्धा परीक्षा नमस्कार सर. बर्डे पाटील नमस्कार सर. परत सर्वांनी रिजॉईन करा, परत सर्वांनी लाईक करून घ्या, म्हणजे अर्थातच नोटिफिकेशन सगळ्यांना जातील आणि सर्वांनी एक वेळ लिंक शेअर करा. Thank you Siraj sir. Jamal Ahmed sir बोलता हूं मैं. रणजित आव्हाड नमस्कार. थेड दिलीप सर, तंत्रस्नेही शिक्षक, जय भीम sir. Sonali Kamble madam thank you. Jiju coaching classes, तुम्हाला बघून सर नेहमी सकारात्मक ऊर्जा मिळते, thank you. मलाही तुमच्याकडे साथ बघून, सहकार्य आणि सपोर्ट बघून लढायला बळ येतं. Thank you Sonali Kamble madam नमस्कार. भूषण खैरनार सर नमस्कार. नरेश गावंडे सर नमस्कार. संतोष महावत सर, तुम चंदन हो. नाही सर, आपण सर्वजण, मला चंदन आहे की नाही माहिती नाही, पण इथपर्यंत पोहोचण्यात आपल्या सर्वांचा वाटा आहे. मी आपल्या सर्वांशिवाय शून्य आहे. विक्रम सर, जय शिवराय, जय भीम, जय जिजाऊ, राम राम. सचिन दुते सर, राम राम सरजी. विक्रम सर, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. नयना बागुल नमस्कार मॅडम. आफरीन मॅडम, तेच बोलणार आहे मॅम आपण. गणेश भदरगे sir BMC. Afreen royal Khan नमस्कार सरजी. आफरीन मॅम जेड बोलतोय मॅम, बोलणार आहे. भूषण खैरनार सर, संच मान्यता महिना अखेरपर्यंत बदल होणार आहे, हे खरं आहे का? मी सांगितलंय ना तेव्हाच, लाईव्हच्याच माध्यमातून नाही, कधी होऊ शकते.
माझा आवाज येतोय का? तुषार सर दिसत नाही येत लाईव्ह. माझा आवाज येतोय का? बऱ्याच जणांनी कमेंट केलेले माझा आवाज येतोय म्हणून. तुषार सर अचानक दिसत नाहीयेत. तुषार सर, माझा जर तुम्हाला आवाज येत असेल तर लवकरात लवकर तुम्ही कनेक्ट व्हा. माझ्या अंदाजे हे लाईव्ह लवकरच बंद पडेल. तुषार सरांचं नेटवर्क इश्यू असेल तर. तुषार सर जर नेटवर्क इश्यू मधून गेले, तुषार सरांचं नेटवर्क कट झालं तर हे लाईव्ह बंद पडेल. झेडपीच्या जागेसाठी नक्कीच काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी आपण शेवटची दोन आंदोलन केली आहेत आणि शेवटच्या दोन आंदोलनामध्ये तुम्ही IPL घरी होतात, तुम्ही आंदोलनात आला नाहीत. जर आला असतात तर मला भेटला असतात. कशा येतील जागा सांगा झेडपीच्या? झेडपीच्या जागेसाठी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा फक्त 40 लोक घेऊन आम्ही आंदोलनाला बसलो होतो. बरेच लोक घरून शुभेच्छा देण्यात आणि घरची कामं करण्यात, कोणा घरी लग्न आहे, कोणाचं क्लास आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं काय आहे, असे कारण देऊन घरी बसलेत. हा, विशाल जाधव सरांची आई म्हणजे ते.